Rukmini Haran Khidaki आहे इथूनच हे बघू शकता. हे आहे, हे मगाशी मी आतमधून दाखवलं होतं. आता हे फायनल का इथं इथंच पाणी आहे ना आपल्या पायापाशी. पाणी थांबलेलं आहे तिकडे, अडवलं आहे तिकडे, गेट आहे ना समोर. तर काही आपण जिथं चाललो आहे तिथे रुक्मिणीचे हरण झाले होते, ते मंदिर आहे.
कोणतं हे?
हे तिकडे आहे मानगाव, ते मंदिर आहे, हे हे इस्कॉन मंदिर आहे.
अच्छा अच्छा. इस्कॉन, इस्कॉन धाम.
खूप मस्त मंदिर आहे, ते नंतर पाहू आपण. पहिले आपण इथल्या मंदिरात जाऊ. अंबिका देवीचं मंदिर आहे, Rukmini Haran Sansthan. बघा बोर्ड बोर्ड आहे, इथून आपल्याला जावं लागतं. आपण अंबिका माताच्या मंदिरात पोचला. हे कौंडण्यपूरमध्येच आहे आणि इथूनच रुक्मिणीचे हरण केले होते श्रीकृष्णाने. तर चला गाईज बघा हे मंदिर आहे. आता आपण आणि इकडून पण पार्किंगची जागा आहे, तर आपण मंदिरात जाऊ. चला मंदिरात. इकडे मोठं पिंपळाचं झाड आहे, मस्त आहे. इथे गौशाला पण आहे, ते गाय वगैरे आहे. गौरक्षण हम्म गौशाला आहे, गाय. चला श्रीमद भागवत कथा वैसा बघू शकता समोर. गाईज Ambika Devi Sansthan Koundnyapur हे मंदिर आणि बाजूलाच आपल्या हनुमानजीची मूर्ती आहे, मोठी चांगली. आणि समोर आतमध्ये मंदिर आहे, आपण दर्शन करू. चला Shri Ambika Devi Sansthan Koundnyapur. चला गाईस बघायचं हे अंबिका माताचं मंदिर आहे आणि समोर गाभारा आहे.
बघू शकता. चला गाईस पुढे जाऊ आपण. हे बघा अंबिका माता.
आजी इथून पळवलं होतं काय? झालाय मग अशी.
असं छोट्या छोट्या मूर्त्या आहे. हे Rukmini Haran Khidaki आहे गाईस. इथूनच मिले हे हेच Rukmini Haran Khidaki बघू शकता. आपले अंबिका माताचे दर्शन झालेले आहे आणि जिथून हे रु इथे समोरच Rukmini Haran Khidaki आहे. हे Rukmini Haran Khidaki आहे. इथूनच हे बघू शकता. हे आहे. हे मगाशी मी आतमधून दाखवलं होतं, आता हे बाहेरून आहे. तर चला बघू शकता. जरा आपण जरासं बाहेर आल्यानंतर इथे मंदिर आहे, शिरोमणी नामदेव महाराजचं मंदिर आहे काहीतरी. तर चला, आणि मला वाटते खाली महाप्रसाद पण चालू आहे.
काय म्हटलं?
नामदेव महाराजाची मूर्ती आहे गाईस.
एक पान हा.
हां,
मी म्हटलं महादेवाचे दर्शन होते.
तर माता पण आहे. गाय चालली. <laughs> आराम आरामशीर नेतो रे गाईले. नेले ना दोघंच येतं गाईले नेता खाली. खाली आल्यानंतर हे मंदिराचा हॉल आहे, ते वारकरी बसलेले बघू शकता. आता इथून काल वारी आली म्हणते, कशाची आहे अजून समजत नाही एवढा. तर हे बघू शकता वारकरी आहे इथं बसलेले, खूप जण आहे, काही काम चालू आहे. हा हॉल आहे अंबिका माताच्या मंदिराच्या मागे, हा मोठा हॉल आहे. इथे काही कार्यक्रम वगैरे, राहण्याची व्यवस्था वगैरे ह्या हॉलमध्ये होते. तर हा मंदिराचा मागचा परिसर, हे मंदिर वगैरे आहे.
हा तो खाली गहू आहे.
इकडे पण पण जागा गाडीच्या पार्किंग मार्किंगसाठी बघू शकता, इथे गाड्या पार्किंगसाठी.
पाणीचा नळ आहे खाली इकडे.
आणि ह्या इथे पण हे आहे.
इकडे पण नळ आहे.
हे आता नवरात्र चालू होणार आहे ना, त्याच्या मडके सजावट चालू आहे. इथंच मंदिरात मडक्याचं काम चालू आहे. चला
गवशाळा.
गाय मस्त पिल्लू आहे गाईचं, छोटा आतमध्ये जाता येते, पण आपण जाऊ नये अजून पळाले गेलाल तर काय करशील.
आ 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
हां आ आणि हे के माणसाचं पिल्लू, हे माणसाचं पिल्लू आहे, हे गाईचं पिल्लू आहे.
आ आ आ
मस्त आहे. आताच झालं आहे ते, दोन चार दिवसाचंच आहे ते, आहे नाही काय?
हम्म हो.
त्याला चालताही नाही येतं बरोबर, म्हणजे दोन चार दिवसाचं आहे ते. आणि हे इथे तर आहेच, या दोन दोन तीन तीन महिन्याच्या.
गाया चरायला गेल्या
आणि गाया चरायला गेल्या, पिल्ले इथंच आहे.
आणि सध्या पिल्ले आहे अजून.
पिल्लं तिकडूनही आहे ते बाय, लहान लहान पिल्लं ते दोन तीन दिलेले आहे.
हो. हा.
हे पोयून राहिला.
इथे मार.
कौंडण्यपूरच्या ते आपल्या मंदिराचे दर्शन झाल्यानंतर आपण मंदिराकडे, आपलं मंदिराकडे म्हणतो, नदीकडे चाललो. नदी फुल भरलेली आहे, पाणी म्हणजे पुलाच्या लेवलनंच आहे. तर चला, आणि ते काही बोटिंग वगैरे पण चालू आहे, दिसून राहिला आहे ते बोटिंग चालू आहे तिथे. चला नदीपाशी जाऊ जरासं जवळ. नदी एकदम पुलाच्या लेवलनं, बरोबर पुलाच्या लेवलनं पाणी आहे.
हा, हे काय होतं ते?
गाईस पाणी तर बम आहे रे बा.
हे हे पाहिजे ते.
गाईस बघा, आपण आलो नदीपाशी,
हा, त्याच्या साईड आहे तिथं चक्र वगैरे करते, तिथे राख चिरवते, जिथं मेलेल्या लोकांची राख चिरवते.
पूर्ण पाणीच्या लेवल हे बघा, दूर दूर पण हे नदी आहे हे. हो ते करते.
हा तो भाग आहे.
पाणी का इथं इथंच पाणी आहे ना आपल्या पायापाशी. पाणी थांबलेलं आहे तिकडे, अडवलं आहे तिकडे, गेट आहे ना समोर, आणि इकडे पण आहे. आणि
काय
गाईज ही वर्धा नदी आहे.
काय म्हणतो बघ, काय फेकून आलो बा सकाळी?
हे काहीतरी फेकलं
नाही काही शिरवाच असं
हे बघा.
तसं एरिया
तिकडे बोटिंग चालू आहे, दाखवतो. ते बोटिंग चालू आहे तिथे. ही नदी मला तिकडून सिंबोरा तिकडून तिकडलं पाणी येते.
अप्पर अप्पर धरण, अप्पर धरण तिथून येते.
अप्पर वर्धाचं धरण आहे, तिकडून ते पाणी इकडे येते. इकडे ते सरळ पुलगाव वगैरे हीच ती नदी आहे.
हा,
त्याला खाली टाकून बघू, याच्या दोन्ही हात पकडून असा की बा पाय हे.
हे बोटिंग येते ना, हे फक्त स्पेशल ते लोक राक्षीलवाले येते तर मंदिरातून फिरवायला लागते म्हणून ते बोटिंग नाही येते.
हम्म.
इथून इथं जर मी हे झालं ना, इथून फिरत फिरत तिथं डायरेक्ट उलटा थोडं असा पाण्यावर नाही पण पायावर हात मारत मारत.
तिथे ड्रम
तर गाईस चला आता आपण इकडे जाऊ. कोणतं रे?
जहागीरपूर असं बोलतो ते.
जहागीरपूरला. तर चला गाईस जहागीरपूरला जाऊ.
आता आपण चाललो सर्व इथून जहागीरपूर दर्शन मारुतीचं.
पैदल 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 गाडी आहे का समोर?
नाही गाडी ना, हो समोर आहे ना आपली धनु, जे मग तुम्हाला दाखवली होती व्हिडिओमध्ये.
हां <laughs> हां तर चला गाईस.